काय दाजी, काय करताय रानात?
काय नाही, आलो होतो रानात येडा करायला. अ, काय म्हणते तुझी विठ्ठल भक्ती?
विठ्ठल भक्ती म्हणती चालून दे तुझी भजन. मग दाजी, आवडते का ना आपली विठ्ठल भक्ती प्रेक्षकांना?
होणाला का अजित, प्रेक्षक तुझ्या विठ्ठल भक्तीची आतुरतेने वाट पाहत असतात.
काय म्हणताय दाजी?
होणाला का अजित, होऊन जाऊ दे मग एखादा अभंग.
प्रेक्षकांना जर का एवढी आतुरता असेल तर म्हणतो की दाजी एखादा अभंग मग.
होऊन जाऊ दे मग.
हा तर तुकयाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती. तुकयाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती. फुटे काचवीना त्याला दोन तारा, त्याला दोन तारा, फुटे काचवीना त्याला दोन तारा, घालती झार पंढरीसी. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती. देहाचा मृदुंग दगडाचे टाळ, दगडाचे टाळ, देहाचा मृदुंग दगडाचे टाळ, घालती गोंधळ राऊळात. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती. चौघी माझ्या बहिणी नांदती सुखात, माझी कर्मरेखा मी ओळखली. तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती. तुकयाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती. तुका म्हणे जिजाई ऐसे ना बोलावे, चरण मी वंदितो विठोबाचे. तुकयाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती. तुकयाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती.